साबील शेख व कादंबरी गुरव SGM एक्सप्लोर 2025 चे विजेते. संत गजानन महाराज शिक्षण समूह आयोजित प्रतिभा आणि व्यक्तिमत्व सादरीकरण. साबील शेख व कादंबरी गुरव यांनी मिस्टर व मिस MGM हा किताब पटकावला. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज शिक्षण समूहामार्फत एक्सप्लोर 2025 या अभिनव संकल्पनेवर आधारित उपक्रमामध्ये प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीत साबीर शेख आणि कादंबरी गुरव या विजेत्यांना किताब बहाल करण्यात आला. संत गजानन महाराज शिक्षण समूहाने विविध विद्याशाखेतील विद्यार्थ्यांसाठी हा अभिनव उपक्रम आयोजित केला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या कौशल्य, प्रतिभा आणि व्यक्तिमत्व सादरीकरण यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झालं. विजेत्यांना आकर्षक बक्षीस व मिस्टर व मिस SGM चा किताब बहाल करण्यात आला, अशी माहिती विश्वस्त डॉक्टर संजय चव्हाण यांनी दिली. सहभागी विद्यार्थ्यांचे संभाषण कौशल्य, कला, नृत्य, तांत्रिक नवकल्पना, सुप्तगुण, सामान्य ज्ञान, संवाद, टॅलेंट शो यासारख्या वेगवेगळ्या कौशल्यांची चाचपणी करण्यात आली. नुकत्याच झालेल्या या अभिनव उपक्रमाचे विजेत्यांना एका शानदार सोहळ्यात सन्मानित करण्यात आलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सन्मान सोहळ्यात विजेते घोषित करण्यात आले. विजेत्यांना ई बाईक प्रदान करण्यात आली, तसेच इतर विजेत्यांनाही आकर्षक बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमातून ग्रामीण भागातील युवा प्रतिभावंतांना त्यांची खरी क्षमता ओळखण्यास व प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी प्रेरणा तसेच विविध स्पर्धेमध्ये यश संपादन करणं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट होतं, अशी माहिती विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी दिली. यावेळी विश्वस्त ॲडव्होकेट बाळासाहेब, डॉक्टर प्रतिभा चव्हाण, डॉक्टर सुरेखा चव्हाण, रजिस्ट्रार शिरीष गणाचारी, प्राध्यापक अमरसिंह फराकटे, डॉक्टर अजिंक्य चव्हाण, प्राध्यापक BK जंगली, प्राध्यापक KC Prasadi, प्राध्यापक विनोद, डॉक्टर शर्मिली पाटील, प्राध्यापक नारायणकर, प्राध्यापक स्वप्नील हराळे यासह कार्यक्रम संयोजन समितीचे सदस्य तसेच विविध महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी गडहिंग्लजहून राजाराम कांबळे.